संध्याकाळचे साडेपाच होत आलेले आहे. आता दिवाबत्तीची थोड्या वेळाने वेळ होईल, त्या अगोदर फ्रेश व्हावं म्हटलं. त्या अगोदर मी माझ्या चेहऱ्याला काय लावते किंवा माझ्या चेहऱ्याची काळजी कशी घेते हे थोडक्यात तुमच्यासोबत शेअर करावं म्हटलं. तर चला, तुम्हालाही पार्लरमध्ये वगैरे जायला नसेल आवडत ना, अशा घरच्या अशा प्रकारे घरच्या घरी तुम्ही हा फेस पॅक तयार करू शकता. माझा तर खूप फेवरेट आहे. बेसन घेतलेला आहे दोन चम्मच, त्याच्यामध्ये मी मध टाकलेला आहे, थोडीशी टाकलेली आहे हळद, तर आणि त्याच्यानंतर गुलाबजल टाकलं. छान मिक्स करून घ्यायचं. आपण याच्यामध्ये दूधसुद्धा टाकू शकतो, दही जर तुम्हाला आवडत असेल दहीसुद्धा टाकू शकतो. कोणत्याही साईड इफेक्ट नाही यांना. खूप छान, मला तर खूप छान अनुभव आलेला आहे. दहा ते पंधरा मिनटं ठेवते मी याला आणि त्याच्यानंतर आपल्याला वॉश करून घ्यायचं. तोपर्यंत आपण आपल्या घरातले कामं वगैरे करून घेऊ शकतो. चेहरा वॉश केल्यानंतर तुम्ही फरक बघू शकत असाल. खूप छान ग्लोईंग स्किन होते आणि सॉफ्ट होते मेन म्हणजे, आणि उजळल्यासारखी होते. तुम्हाला फरक दिसतच असेल किंवा जाणवत असेल तर नक्की तुम्ही सुद्धा अशा प्रकारे फेस पॅक लावू शकता घरच्या घरी. सणाचे दिवस चालू आहे आता, महालक्ष्मीसुद्धा दोन तीन दिवसावर आ-, येऊन ठेपलेल्या आहेत. माझा तर हा फेस पॅक घरच्या घरी आणि इन्स्टंट असा तयार होऊन जातो, तो खूप फेवरेट आहे. पार्लरमध्ये जायला जर वेळ नसेल ना, अशा प्रकारे आपण आठ दिवसातून पंधरा दिवसातून कमीत कमी हा फेस पॅक तरी लावू शकतो. त्याच्यानंतर स्वयंपाकाला घेतलं दिवाबत्ती करून, मीठसुद्धा भरून ठेवलं मी बरणीमध्ये. आज स्वयंपाकामध्ये होती टोमॅटो चटणी आणि मी कस्तुरी मेथी प्रत्येक भाजीमध्ये ज्याच्यामध्ये चालते त्याच्यामध्ये टाकते. थोडीशी चवीपुरती साखर टाकते, त्याच्यामुळे खूप छान भाजी टेस्टी होती. असा होता आजचा स्वयंपाकसुद्धा. तर नक्की आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.